मंडळी, सप्टेंबर दोन हजार पंचवीसमध्ये महाराष्ट्र सरकारने एक नवा आदेश काढला. लाडकी बहीण योजनेच्या सर्व लाभार्थ्यांनी दोन महिन्याच्या आत eKYC पूर्ण करणे आवश्यक आहे, नाहीतर पुढील पंधराशे रुपयेचा हप्ता थांबवला जाईल. कारण सरकारचं म्हणणं आहे, काही लोकांनी बनावट कागदपत्रांच्या आधारे योजनेचा लाभ घेतला, तर काही टॅक्स पेयर आणि शासकीय कर्मचाऱ्यांच्या घरातील महिलांनी सुद्धा नोंदणी केली. त्यामुळे सरकारने जाहीर केले, सत्य लाभार्थी ओळखण्यासाठी आणि सरकारची फसवणूक थांबवण्यासाठी eKYC गरजेची आहे. पण प्रश्न इथेच निर्माण होतो, हे निकष आत्ताच का, निवडणुकीच्या अगोदर का नाही? पण या अगोदरच सव्वीस लाख सदतीस हजार लाभार्थी अपात्र करण्यात आले. एका फॅमिलीतील एकापेक्षा जास्त आणि नमो शेतकरी सारख्या इतर योजनेचा लाभ घेणाऱ्या लाभार्थींना सुद्धा यातून वगळण्यात आले. दोन हजार चोवीसची विधानसभा निवडणुकीच्या अगोदर सर्वांना सरसकट पात्र ठरवून पंधराशे रुपये दिले गेले. कारण मत मिळवणे आणि सत्तेत येणे हाच दृष्टिकोन समोर ठेवून सुरू झालेल्या या योजनेतून आता हळूहळू सर्वांचा पत्ता तर कट होत नाही ना? तर चला या व्हिडिओतून हे सर्व समजून घेऊ. तुम्ही व्हिडिओवर नवीन असाल तर अशाच महत्त्वाच्या माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. नमस्कार, मी कैलास आणि तुम्ही बघताय Namaste Maharashtra. दोन हजार बावीसला शिवसेना फोडण्याचं पाप घेऊन सत्तेत आलेल्या शिंदे सरकारला चुकून कळलं की लोकांच्या मनात सत्ताधारी पक्षाच्या नेत्यांची प्रतिमा डागाळली आहे आणि याचा फटका थेट येणाऱ्या दोन हजार चोवीस विधानसभाच्या निवडणुकीत बसेल. म्हणून शिंदे सरकारने ladaki bahin yojana आणून तो काळीमा पुसण्याचा प्रयत्न केला. निवडणुकी अगोदर कुठलेच निकष न लावता सरसकट लाभ दिला गेला आणि त्याच निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महिलांना आश्वासन देण्यात आले की आम्ही सत्तेत आल्यावर दरमहा पंधराशे ऐवजी एकवीसशे रुपये देणार आणि विधानसभा निवडणुकीत महिलांनी त्यांना भरभरून मतदान केले. निवडणुका झाल्या, सरकार स्थिर झालं आणि मग अचानक एक बातमी आली, योजनेचे नवीन निकष लागू होणार, जर eKYC केली नाही तर पुढचा हप्ता मिळणार नाही. या प्रकरणाने अनेक महिलांच्या चेहऱ्यावर तणाव आणि मनात गोंधळ निर्माण झाला. वेबसाईट क्रॅश झाली, ओ टी पी मिळत नाही, हजारो नावं अचानक गायब झाली, हजारो महिलांच्या बँक खात्यात पुढचा हप्ता थांबवला गेला आणि लोकांच्या मनात एक प्रश्न उपस्थित झाला, जेव्हा निवडणुकीत सर्वांना दिलं तेव्हा निकष नव्हते, आता सत्ता आली तेव्हा हे नियम का? पण या अगोदर एक इंटरेस्टिंग गोष्ट घडली. या योजनेचा पुरुषांनी सुद्धा बनावट कागदपत्रांच्या आधारे लाभ घेतला. हे सरकारच्या निदर्शनात आल्याचे सांगत तब्बल सव्वीस लाख लाभार्थ्यांना अपात्र ठरवले. पण सरकारने त्या बोगस लाभार्थ्यांचे नाव, पत्ता आणि डिटेल्स मात्र जाहीर केले नाही. यावरून कुठेतरी एक शंका निर्माण झाली आणि अचानक एका फॅमिलीतील एकापेक्षा जास्त लाभार्थीचे पंधराशे रुपये बंद झाले आणि नमो शेतकरी योजनेचा लाभ घेणाऱ्यांनाही फक्त दरमहा पाचशे रुपये. आणि हीच ती शंका, म्हणजे हेच ते सव्वीस लाख लाभार्थी तर नाही. बीबीसी मराठीने माजी सनदी अधिकारी खोब्रागडे यांची मुलाखत घेतली होती.
त्यात त्यांनी सविस्तर माहिती दिली. माजी सनदी अधिकारी खोब्रागडे यांनी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना याबाबत दिलेल्या माहितीवर बोलताना सांगितले की सुरुवातीपासून लाडकी बहीण योजनेचे निकष होते, ते तपासूनच या योजनेचा लाभ दिला गेला पाहिजे होता. निवडणुकीपूर्वी अधिक निकष न लावता या योजनेचा लाभ देण्यात आला. हे मुळात सरकारचं चुकीचं होतं. या योजनेचा सर्वांना फायदा झाला असं म्हणता येणार नाही, मात्र राजकीय पक्षांना निवडणुकीत याचा फायदा नक्कीच झाला. त्यात ते पुढे म्हणाले, योजनेचा लाभ सरसकट द्यायचा, मग नंतर निकष लावायचे आणि अपात्र ठरवायचं, हे सर्व गैर आणि नियम डावलून केलेलं काम आहे. मुळात यात सरकार दोषी आहे. सरकारने सुरुवातीला जास्तीत जास्त महिलांना कशा प्रकारे लाभ दिला जाईल आणि याचा फायदा आपल्यालाच होईल हा दृष्टिकोन ठेवला गेला, असं खोब्रागडेंनी स्पष्टच सांगितले. निवडणुकीआधी ज्या ज्या महिलांनी अर्ज केला त्यापैकी बहुतांश महिलांना पैसे मिळाले. महायुतीचं सरकार पुन्हा सत्तेत आल्यानंतर लाडकी बहीण योजनाच्या अर्जाची छाननी करण्यासाठी काही निकष ठरवण्यात आले. आता हे निकष काय आहेत ते बघू. अडीच लाखांपेक्षा कमी उत्पन्न असणाऱ्या लाभार्थ्यांना लाभ दिला जाणार. त्यासाठी सरकारनं आयकर विभागाकडून माहिती मागवली, त्यानुसार अर्जाची छाननी होईल. एखादी लाभार्थी दुसऱ्या शासकीय योजनेचा लाभ घेत असेल तर त्यांच्या अर्जाबद्दलही पुनर्विचार केला जाणार आहे. एखादा लाभार्थी नमो शेतकरी योजनेचा लाभ घेत असेल तर त्याला या योजनेतून हजार रुपये आधीच मिळतात. त्यामुळे अशा लाभार्थ्यांना फक्त वरचे पाचशे रुपये देऊन पंधराशे रुपयेपर्यंतचा फरक भरून काढला जाईल. फोर व्हीलर असणाऱ्या महिलांच्या अर्जाची पडताळणी होणार. त्यासाठी परिवहन विभागाकडून माहिती मागवली जाणार. जर अशा महिला लाभ घेत असतील तर त्यांना यापुढे लाभ मिळणार नाही. आधार कार्डवर नाव वेगळं आणि बँकेत नाव वेगळं अशा अर्जाची सुद्धा पडताळणी केली जाणार आहे. लग्नानंतर परराज्यात गेलेल्या महिला आणि शासकीय नोकरीत असताना कोणी लाभ घेतला असेल तर अशा अर्जाची सुद्धा तपासणी होणार आहे. या पद्धतीने सर्व निकष लावले जातील आणि अपात्र ठरवण्यात येईल. भारतात महिलांसाठी ही योजना नवीन नाही. मध्य प्रदेशात लाडली बहीण योजना, तेलंगणात महिला सन्मान निधी आणि महाराष्ट्रात ladaki bahin yojana. पण या योजनेचा फटका विकास निधी मिळवण्यात होत असल्याचा आरोप कॅबिनेट मंत्री दत्तात्रय भरणे यांनी इंदापूर सभेत केला. तसेच छगन भुजबळ यांनी सुद्धा यावर स्पष्ट भूमिका मांडली. ते म्हणाले, लाडकी बहीण योजनामुळे सरकारच्या तिजोरीवर शेहेचाळीस हजार कोटींचा अतिरिक्त भार पडला असून विकास कामांमध्ये अडथळे येत असल्याचे त्यांनी स्पष्ट सांगितले. या सर्वांवर एकंदरीत विचार करता एक गोष्ट क्लिअर होते, सरकारसाठी ladaki bahin yojana जड जात आहे. म्हणून याच कारणामुळे आता निकष लावून शॉर्टलिस्ट करून जास्तीत जास्त लाभार्थी कमी करण्याचा सरकारचा हा प्रयत्न असू शकतो, ही शक्यता नाकारता येत नाही.